अंधेरी पश्चिम येथील अंधेरीचा राजा हा सेलिब्रिटी बाप्पा म्हणून ओळखला जातो. यावर्षी अंधेरीचा राजा गुजरातमधील सारंगपूर इथं असलेल्या कष्टभंजन मंदिरात विराजमान झालाय. या ठिकाणी सारंगपूरमधील कष्टभंजन मंदिराची प्रतिकृती तयार करण्यात आली आहे. हनुमंताची 52 फुटी हुबेहूब प्रतिकृती तयार करण्यात आली आहे. मंडळाचे यंदा हीरक महोत्सवी वर्ष आहे. मंडळातर्फे बरेचसे सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. त्याबरोबरच सैन्यातील निवृत्त जवानांचा सत्कार केला जातोय. या ठिकाणी येणाऱ्या भक्तांच्या सुरक्षेचे काळजीही मंडळातर्फे घेतली जाते. मंडळाच्या पदाधिकाऱ्यांसोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांनी.
मी सध्या अंधेरीचा राजा या गणपती मंडळात आहे. गणपतीचं हे पाहिलं तर जो सजावट आहे ती अतिशय भव्य अशी केली आहे. एक राजमहल एक तयार करण्यात आला आहे आणि या बाप्पाला जे आहे ते सेलिब्रिटी पण मोठ्या प्रमाणात जे आहे ते याच ठिकाणी भेट देत असतात. मोठ्या प्रमाणात जे आहे ते बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी भाविकही येत असतात. मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्वे सर्व सर काय सांगाल, यावर्षी काय राजाचा देखावा तयार करण्यात?
सर्वप्रथम जय महाराष्ट्र चॅनलचे आम्ही हार्दिक स्वागत करतो आणि या माध्यमातून सर्व जे जय महाराष्ट्र चॅनल बघणारे जे श्रोते आहेत त्यांना विनंती करतो की अंधेरीच्या राजाचं दर्शनासाठी नक्की या. यावर्षी अंधेरीच्या राजाचं 60वं वर्ष आहे, हिरक महोत्सवी वर्ष आहे. हिरक महोत्सवी वर्षानिमित्ताने गुजरातमधील सारंगपूरच्या कष्टभंजन देवळामध्ये अंधेरीचे राजा विराजमान आहेत आणि सेम तसंच देखावा बनवण्याचा छोटासा प्रयत्न आम्ही केलाय. कष्टभंजन देवाच्या जागी आम्ही अंधेरीच्या राजांना ठेवलं आणि कष्टभंजन पण मूर्ती समोर आहे आणि तिथे जी 52 फुटाची बजरंगबलीची मूर्ती आहे तशीच मूर्ती बनवण्याचा छोटासा प्रयत्न, म्हणजे आम्ही ती 32 फुटाची बनवलंय, ती ह्या मंडपाच्या बाहेर आहे, म्हणजे लोक तिथे जाऊन त्या बजरंगबलीचं देखील दर्शन घेतात. आणि तुम्हाला माहिती आहे हे वर्ष बजरंगबलीचं वर्ष आहे.
नक्कीच. सर, आणखीन काही मंडळाकडून सामाजिक कार्यक्रम उपक्रम करण्यात येतात का, जेणेकरून काही गरजू लोक असतात त्यांना काही मदत करण्यात येते?
हो, नक्कीच. दरवर्षी आमचं हे आझादनगर सार्वजनिक उत्सव समिती आहे ना, हे आपलं गणेशोत्सवापुरतीच नाही आहे. आमच्या इथे नवरात्रोत्सव होतं, दिवाळी पहाट होते, शिवजयंती होते, त्याच्यानंतर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार होतो, ब्लड डोनेशन्सचे कॅम्प होतात, त्यानंतर ऑर्गन डोनेशन्सचे पण कॅम्प्स होतात. आणि त्याचबरोबर आम्ही जे म्हणतात ना ते मिलिटरीमधले नेव्ही, आर्मी ह्याच्यामधले जे ज्यांनी आपली वीरगाथा गाजवले त्यांचा पण इथे ह्या वर्षी आम्ही आता दुसऱ्याच दिवशी सत्कार केला. असे करून बरेचसे सामाजिक कार्यक्रम आम्ही उपक्रम इथे राबवतो.
व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धार्थ उबाळेसह मी महेंद्र जोईल, Jai Maharashtra news, Mumbai.